आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लग्न होऊन फक्त सात महिने झाले असताना सासरच्या जाचाला कंटाळून एका नवविवाहितेने आपले जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना देवळा नगर पंचायत हद्दीतील इंदिरानगर येथे घडली आहे. दुचाकी घेण्यासाठी माहेरहून पैसे आणावेत या मागणीसाठी वारंवार मानसिक व शारीरिक छळ सहन करावा लागल्याने नवविवाहितेने आत्महत्या केली असल्याची तक्रार नवविवाहितेच्या नातेवाईकांनी देवळा पोलिसात दिल्याने या प्रकरणी पतीसह चौघांविरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. देवळा पोलीस ठाण्यात शंकर वसंत पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अंबिका मयूर पवार वय वर्ष एकोणीस राहणार इंदिरानगर देवळा हिच्यावर सासरच्या मंडळींकडून पैशासाठी वारंवार छळ केला जात होता. पती मयूर अंबादास पवार, सासू निर्मला अंबादास पवार, सासरे अंबादास पंडित पवार आणि ननंद पिंकी अंबादास पवार यांनी संगनमत करून अंबिकाला माहेरून वीस हजार रुपये आणण्यासाठी तगडा लावला होता. पैसे न मिळाल्याने तिला वेळोवेळी शिवीगाळी, दमदाटी व मारहाण करण्यात येत होती. एकतीस मार्च रोजी अंबिकाला मारहाण करून घरातून हकलून दिले होते. त्यावेळी शेजारी राहणाऱ्या आपल्या आईकडे गेली आणि एक एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता अंबिकाने आपल्या आईच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आई सखुबाई हिने पाहताच तात्काळ दरवाजा तोडून तिला खाली उतरवले व उपचारासाठी सटाणा येथील रुग्णालयात दाखल केले. प्रकृती गंभीर असल्याने तिला नाशिक येथे हलवण्यात आले, मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाला. देवळा ग्रामीण रुग्णालयात तिच्यावरती शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी फिर्यादी शंकर वसंत पवार वय वर्ष बत्तीस राहणार इंदिरानगर देवळा यांच्या तक्रारीवरून पतीसह चौघांविरोधात भारतीय न्याय संहितेचा कलम एकशे आठ, ऐंशी, पंच्याऐंशी, एकशे पंधरा ऑब्लिक दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन, तीन ऑब्लिक पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.